माऊली कवाचा कुठे गेलाय काय माहिती. शाळेतून आलाय तसा गेलाय, अजून त्याचा पत्ता नाही.
पप्पा, आलो मी.
आला का?
हा.
बस इथं.
काय हो?
कुठे गेला होता?
खेळायला.
शाळेतून जसा आला, कपडे बदलले आणि तसं खेळायला गेला, परत घरी आलाच नाही तू.
नाही, खेळत होतो का तू?
अरे, मॅडमने अभ्यास सांगितलाय तुला.
का अभ्यास सांगितलंय?
मॅडमचा मेसेज आलाय फोनवर का मराठी मुळाक्षरे लिहून आणायला लावली.
हा.
मग तुला शिकायची नाही का मराठी मुळाक्षर?
शिकायचे.
अभ्यासाला करायची का सुरुवात?
हा.
हे बघ, अ.
अ.
अननसाचा अ.
अननसाचं अ.
हा काय आहे?
अ.
हा, अननसाचा अ.
अ.
बरोबर. अ न न स.
हा.
अननसाचा अ, बरोबर. हे काय आहे? आ.
आ.
आईचा आ.
आईचा आ.
ही कोण आहे? आई.
आई.
आईचा आ, बरोबर.
आईचा आ.
काय आहे हा?
आई.
आ.
आ.
आईचा आ.
आ. पप्पा.
हा.
मला माहिती हा काय.
काय आहे?
ई.
बरोबर, ई.
ई बंगल्याचा ई.
बंगला नाही, इमारतीचा ई. ई.
ई.
इडलिंबूचा ई. हे काय आहे?
उ.
उ. उखळाचा उ.
उ.
हे काय आहे?
पहिला उ.
हा दुसरा उ आहे. हे बघ, दुसऱ्या ऊ ला इथं बघ, आहे का नाही? हा दुसरा ऊ आहे, उसाचा ऊ. आलं का लक्षात? हे काय आहे?
मला नाही माहिती.
नाही माहिती? रू.
रू.
हा, ऋषीचा रू.
रू.
ऋषीचा रू.
रू.
कळलं?
हा.
हे काय आहे?
नाही माहिती.
ए.
ए.
एडक्याचा ए.
ए.
एडक्याचा ए.
ए.
हे काय आहे? ऐ.
आई.
ऐ.
आई.
ऐरणीचा ऐ.
आई.
ऐ.
आई.
ऐरणीचा ऐ.
ऐ. ऐ.
ओ.
ओ.
ओठांचा ओ. ओठांचा ओ.
ओ.
औ.
औ.
औषधाचा औ. औषधाचा औ.
औ.
हे काय आहे?
अंगुठी.
अम.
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 अंगठीचा अम.
अम.
कळलं?
हा.
आपण बोटामध्ये जी अंगठी घालतो ना, त्याचा अम.
हा. ये बघा, अम.
या अ वर हा टिंब आहे, लक्षात घे. काय आहे?
अम.
या अ वर हा टिंब आहे, म्हणजे झाला अम.
अम.
नीट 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 बसायचं.